आजपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये सरकारला मला हेच विचारायचं आहे किंवा आमची अपेक्षा सांगायची आहे. आम्ही इकडून तिकडून पैसा जुळवून बियाणं खरेदी करतो, कठीण परिस्थितीत शेती करतो आणि त्या मालाला, शेतीमालाला भाव ठरवण्याचा अधिकार आम्हाला नाही आणि सरकारसुद्धा चांगला भाव देत नाही. तुरी असो किंवा कापूस असो, हे आम्ही पिकवल्याच्या नंतर त्याला आज भाव नाही, कापसाला भाव नव्हता, तुरीलाही भाव नाही, बारदान नसल्यामुळे सोयाबीनची खरेदी रखडलेली आहे. अशा परिस्थितीत सरकार शेतकरी हा हवालदिल झालेला आहे आणि सरकारने आमच्या शेतीच्या प्रश्नाकडे चांगल्या प्रकारे भाव देऊन हे करण्याचे प्रयत्न करावे.
काय नाव तुमचं?
संतोष गेडाम.
नाही, आमचं ते अपेक्षा आहे की बा तुम्ही एक निवडणुकीच्या पूर्वी, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मुंबईवाल्याला सहा हजार कोटीचं टोल माफी दिली, चार चाकीवाल्याला, गरीब लोकांना नाही दिली, सगळ्या रईस लोकांना दिली. मग आमच्याही शेतकऱ्याला भाव वाढवून द्यायला पाहिजे. सहा हजार कोटी तिकडे दिले तर मग आम्हाला द्या ना दहा हजार कोटी. इतके हजार दीड दोन तीन करोड लोकांना, शेतकऱ्यांना, विदर्भाच्या शेतकऱ्यांना लाभ मिळेल. सोयाबीन, कापूस, तूर आणि चना उत्पादक शेतकऱ्याला लाभ मिळेल. त्याचा भाव वाढवून द्या, भाव फरक द्या आणि उत्पादन खर्च काय आहे ते पहा आणि त्याच्यावर अभ्यास अभ्यास समिती बसवा. तुमचाच म, पक्षाचा माणूस भाव ठरवतो आणि सुचवतो, ते मान्य करत नाही. मग तुम्ही कशाला कमिट्या बनवता, कशाला काय करता? की उत्पादन खर्चावर आधारित भाव कसा देता येईल हा विचार करा. शेतकऱ्याला, विदर्भाच्या शेतकऱ्याला त्याचा न्याय द्या, तरच शेतकरी आत्महत्या थांबतील आणि शेतकऱ्याला न्याय मिळेल.
राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होऊन राहिलेलं आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे की कापूस सी सी आय मार्फत खरेदी केल्या जाते, पण सी सी आय हे कधी बंद होते, कधी चालू राहते. नियमित सी सी आय मार्फत कापसाची खरेदी केल्या जात नाही. आमच्या शेतकऱ्यांचा कापूस घरात पडून राहतो. आज टिनाचे पत्राचे घरं आमचे आहे, त्याच्यामुळे आमच्या कापसाला घट येऊन राहिलेली आहे. जे आमचा कापूस पंधरा क्विंटल भरायचा ते इथे येऊन दहा क्विंटल भरून राहिलेला आहे. त्याच्यात आमच्या पाच क्विंटलचं नुकसान होऊन राहिलेलं आहे. याचा जबाबदार याला जबाबदार सी सी आय की राज्य सरकार, हे आम्हाला प्रश्न पडून राहिलेला आहे. आमचा तुटलेला कापूसची जबाबदारी सरकार घेणार का? आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारने सी सी आय मार्फत जी खरेदी केल्या जाते, आज नाही पुढे जरी खरेदी केल्या जाईल, ही नियमित खरेदी चालू करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या राज्य सरकारने अर्थ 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 संकल्पात करायला पाहिजे. आज सोयाबीन खरेदी बारदाण्यामुळे रखडली होती, त्याच्यात पण घट आमच्या शेतकऱ्यांना आलेली आहे. सोयाबीनमध्ये घट आली आणि आता तूर नाफेडमार्फत खरेदी केल्या जाईल आणि त्याच्यात पण जर बाजारात विकायला गेलो तूर, आमचे इकडे पैसे लग्न, मुलींचं लग्न आहे, बहिणींचं लग्न आहे, त्याच्यासाठी आम्हाला सावकाराच्या दारात दारात जाण्याची पाळी या राज्य सरकारने आणलेली आहे. नाफेडमार्फत क सोयाबीन खरेदी रखडल्या गेली. आता सी सी आयमार्फत आमच्या कापसाला आज नाही उद्या नंबर लागेल, परवा नंबर लागेल, दहा दहा दिवस इथे वाट पाहावी लागून राहिलेली आहे. कापूस घटून राहिलेला आहे. याला जबाबदार राज्य सरकार आहे. त्यामुळे अर्थसंकल्प अधिवेशनात स शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या राज्य सरकारने करायला पाहिजे आणि तूर व्यवस्थित खरेदी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यायला पाहिजे.
काय ना
कुणाल गजाननराव जतकर.
फडणवीस साहेबांकडं आम्हाला अपेक्षा आहे का फडणवीस साहेबांचे विदर्भाचे आहे आणि यवतमाळ यवतमाळ आणि नागपूर याचं काही जास्त अंतर नाही, जवळीक अंतर आहे. तर यवतमाळ जिल्हा हा फडणवीस साहेबांचा एक गृहजिल्हा असल्यासारखाच आहे. तर आमची अपेक्षा आहे की यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्यांकडं फडणवीस साहेब काहीतरी लक्ष देतील. ज्याप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे आहे तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणेवारी कमी आली, याचा अर्थ यवतमाळ जिल्हा हा जे आहे तो दुष्काळग्रस्त घोषित झालेला आहे. आणि दुष्काळग्रस्त जिल्हा असतानासुद्धा आज विजेचे बिल चार लाख पाच लाख रुपये शेतकऱ्यांना येते एकीकडं, दुसरीकडं मध्यवर्ती बँकेनं जे आहे तर मध्यवर्ती बँकेनं शेतकऱ्यांना सक्तीची कर्जवसुलीची नोटीस बजावलेली आहे. मध्यवर्ती बँकेचे जे अधिकारी आहे तर शेतकऱ्यांच्या घरोघरी जाऊन नोटिसा देत आहे आणि त्यांना म्हणत आहे की जर तुम्ही आमचे पैसे जमा केले नाही तर तुमची प्रॉपर्टी आम्ही हरास करू. अशा परिस्थितीमध्ये यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना काय फायदा पोहोचवता येईल याच्याकडं आम्हाला असं वाटतं आहे की मोठं फडणवीस साहेब काही मोठा निर्णय घेईल आणि यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्याला त्याचा काहीतरी लाभ होईल अशी आमची यवतमाळ जिल्ह्याची अपेक्षा आहे. यवतमाळ जिल्ह्याचे जे शेतकरी आहेत ते अपेक्षेच्या दृष्टीनं फडणवीस साहेबांकडं बघत आहे.